चल ये. हळूहळू राह एकदम, पर सेकंद चालत राह फक्त.
ये ना, काय नाव?
ये पुढे.
चल पप्पा पाहिजेत ना रे, ये ना, काय नाव?
काय ना जागा ना.
नाही मग आपले दिसत तटच करांच्यासाठी. ए सर दर्जीकडे ये पुढे जिथून अजून. हा देख राह ना उभं.
येते, ये ना.
ये थोडं पुढे ये अजून, अजून थोडं पाणी स्रोत दी काही.
चालू उतर, चालू उतर.
ये ये पुढे ये.
अरे कोणता कर काय बी करता.
मोबाईल हा मोबाईल.
प्रथम इथं एक दगड टाकले बेटा. थांब थांब, गोल रिंगण कर पप्पाच्या आजूबाजूला काडीने. ते बघ ती तोटाची काडी घे. हां ती ती तोट्याची काडी हा घे ना ती. ती बघ ती सिंगल काडी. अरे येडपाट, ती काडी घे ना तूरची.
जम्पिंग जपाक, जम्पिंग जपाक,
मला ना हाव एरिया आणि तो एरिया अरे हाव एवढा जो एरिया आहे ना तेवढा मग डाऊट होता तर कथा मला ते पटणार नाही.
काय तो उभंच ना मग.
हां हां मग ते त्यातलं पाणी लाईन अशी शे डायरेक्ट लक्षात ठेवतो तू.
मला दा ना बाप्पा, मला दा, मला मला नाही.
नीट नीट धर, नीट धर.
काका, तुम्हाला जादू येतो?
आठ पाणी शे जिथून ना
नाही रे, त्यांच्या वर आलो.
त्यांना नाही उभं राहणार हो काही.
उभं तर मग पाणी शे गाडे.
थांब शा. हां मग जटेश पाणी ना जटेश मी काय बोलू त्यांना ना.